नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. काल तिसऱ्या टप्प्यातील मतदान देशभर झालं. 94 जागांसाठी झालेले मतदान हे सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखून यशस्वीपणे संपन्न झाल्याबद्दल तमाम मतदारांचे तसेच प्रशासनाला धन्यवाद. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 52 ते 53% मतदान झालं आणि महाराष्ट्रात 11 जागांसाठी झालेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये 53 ते 54% मतदान झालं आणि यामध्ये बारामतीची जागा ही विशेष करून अत्यंत महत्त्वाची होती, कारण सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असं ही घरातीच लढाई होती. तसेच शाहू छत्रपती यांचे देखील अत्यंत महत्त्वाची अशी सीट होती आणि महाराष्ट्रामध्ये कमी मतदान झाल्यामुळे सत्ताधारी गोटामध्ये थोडं निराशाचं वातावरण आहे. 11 मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीचे झालेल्या मतदानामध्ये, निवडणुकीमध्ये उन्हाचा कडका असल्यामुळे म्हणा किंवा लोकांनी निरुत्साहपणा दाखवलेला आहे आणि त्यामुळं मताचा टक्केवारी घटलेली आहे आणि यामुळे सत्ताधाऱ्यांना त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे, हे गृहीत धरतात. मतदान सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखून झाल्याबद्दल लोक त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतात. आपलं म्हणणं याबद्दल काय आहे हे स्पष्ट सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.